या दिवशी गायीपासून मिळणाऱ्या वस्तू म्हणजे दूध, दही, तूप, लोणी, ताक व पनीर यांचा वापर जेवढा टाळता येईल तेवढा टाळला पाहिजे. आजचा दिवस गोमातेचा आहे, तिचं काहीही घेऊ नये, फक्त तिला द्यावं. काही भागात असंही मानलं जातं की या दिवशी गाईचं दूध आणि गव्हाची डाळ म्हणजेच हरभरा तूर यांचं सेवन टाळावं, कारण हे दोन्ही जीवदान आणि अन्नदानाचं प्रतीक आहे. त्या दिवशी आपण दान करणं, पूजन करणं हे करावं, सेवन करणं नव्हे. हा सगळा आत्मिक संतुलनाचा भाग आहे. शास्त्रात असं सांगितलं आहे की गोमांतरम देवतम सर्वम तस्या द्रव्यम न भक्षेत, म्हणजे ज्या दिवशी गोमातेची पूजा केली जाते त्या दिवशी तिचं दूध द्रव्य सेवन करू नये, कारण तो दिवस तिचा आराधना आणि विश्रांतीचा दिवस असतो. या दिवशी आपण गोमातेची आई म्हणून पूजा करतो आणि आईकडून काही घेणं योग्य नाही.